नाशिक-त्र्यंबकेश्वर 2027मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी जोरात सुरू झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा करत सांगितले आहे की या कुंभमेळ्याकरिता केंद्र आणि राज्य सरकार मिळून तब्बल 25,000 कोटी रुपयांची विकास कामं हाती घेतली आहेत. यंदाचा कुंभ विशेष असणार आहे, कारण 75 वर्षांनी त्रिखंड योग जुळून आला आहे. या महाकुंभाचा पहिले अमृत स्नान 2 ऑगस्ट 2027 रोजी होणार असून हा पर्व 2028 पर्यंत चालणार आहे.
नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळा 2027 साठी प्रशासनाने जय्यत तयारीला सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की केंद्र आणि राज्य सरकार मिळून 25,000 कोटी रुपयांची विकास योजना राबविली जाणार आहे. या कामांमध्ये रस्ते, पायाभूत सुविधा, वाहतूक व्यवस्था, स्वच्छता, आरोग्य सेवा आणि भाविकांसाठी निवास व्यवस्था अशा अनेक गोष्टींचा समावेश असेल. फडणवीस यांनी सांगितले की या कुंभमेळ्याचे 6,000 कोटींच्या कामांचे भूमिपूजन आधीच झाले आहे. त्यांनी पुढे सांगितले की हा कुंभमेळा खास आहे, कारण 75 वर्षानंतर अखंड योग निर्माण झाला आहे आणि गुरु सिंह राशीत प्रवेश करणार आहे. तसेच हा कुंभ 2028 पर्यंत चालेल. पहिलं अमृत स्नान 2 ऑगस्ट 2027 रोजी पार पडेल. प्रयागराजच्या कुंभमेळ्याप्रमाणेच या कुंभमध्येही नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सांस्कृतिक जागरणाची चळवळ दिसेल, असं फडणवीस म्हणाले. प्रशासकीय यंत्रणा, पोलीस विभाग आणि सर्व संबंधित संस्था या भव्य आयोजनासाठी एकत्रितपणे समन्वयाने काम करीत आहेत.